नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांना फक्त प्रति गुंठा 85 रुपये मिळणार. सरकारने शेतकऱ्यांना कसं गंडवलं, कोणते निकष लावले, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. त्यामुळे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. अर्ध्यावरती हा व्हिडिओ सोडून गेला तर ही पूर्ण माहिती तुमच्यासाठी नुकसानदायक ठरू शकते. तर चला, ही सविस्तर माहिती आपण खालीलप्रमाणे जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, यावर्षी महाराष्ट्रात प्रचंड पाऊस झाला. या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. जमीन देखील खरडून निघाली. सरकारने नुकताच काढलेल्या शासन निर्णयामध्ये नुकसानीत शेतकऱ्यांसाठी 13 कोटीची मदत जाहीर केली, पण या मदतीवरून मोठा वाद निर्माण झाला. मित्रांनो, कारण या मदतीत शेतकऱ्यांवर अन्याय झाला आहे. नेमकी सरकारने किती मदत केली आणि कशी केली हे सविस्तर आपण समजून घेऊयात. मित्रांनो, आधी हे लक्षात घ्या की सरकारने जाहीर केलेली मदत हे जून ते ऑगस्ट 2025 या कालावधीतील नुकसानीसाठी आहे, तर सप्टेंबरमधील नुकसानीसाठी पंचनामे बाकी असल्याने शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळण्याची शक्यता आहे. 1339.49 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. जून ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या शेती नुकसानीसाठी 1339.49 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. सरकारच्या निर्णयानुसार मंजूर निधी हा 2 हेक्टर मर्यादित देखील शेती पीक नुकसानीसाठी आहे. हा निधी राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषानुसार खर्च केला जाईल. 27 मार्च 2023 रोजीच्या राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषानुसार ही मदत जाहीर करण्यात आली आहे. केंद्र सरकारने 12 नैसर्गिक आपत्ती निश्चित केल्या असून त्या व्यतिरिक्त राज्य शासनाने 30 जानेवारी 2014 रोजी अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या आपत्तींमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे निश्चित केले आहे. मित्रांनो, आता 27 मार्च 2023च्या निकषांनुसार शेतकऱ्यांना मदत किती मिळणार हे पाहणं तेवढेच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना विहित दराने मदत देण्यात येते. कोरडवाहू शेतीसाठी प्रति हेक्टर 8,800 रुपये आणि बागायती शेतीसाठी प्रति हेक्टर 17,500 रुपये दिले जातात. यात 2 हेक्टरपर्यंत मर्यादा आहे. निर्णय कसा बदलला? तर मित्रांनो, मात्र एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना या निकषात बदल झाले. 2024मध्ये सरकारनं मदत वाढवली होती. कोरडवाहू शेतीसाठी प्रति हेक्टर 13,600 रुपये तर बागायतीसाठी प्रति हेक्टर 27,000 रुपये अशी मदत जाहीर केली होती. तसेच मदतीसाठी क्षेत्रमर्यादा 2 वरून 3 हेक्टरपर्यंत वाढवण्यात आली होती. हा निर्णय 2025मध्ये पुन्हा बदलण्यात आला तेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. आता तो शासन निर्णय जाहीर केला आहे तो 2023च्या निकषांनुसार आहे. म्हणजेच आता शेतकऱ्यांना 13,500 नाही तर 8,800 रुपये मदत मिळेल. म्हणजेच प्रति हेक्टर 5,100 रुपयांची कपात झाली आहे. केंद्र सरकारच्या निकषासारखेच राज्य सरकारने निकष केल्याचे उत्तर चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलं होतं. हा निर्णय शेतकऱ्यांच्या आर्थिक जीवनावर आधारित गंभीर परिणाम करेल. सरकारच्या मदतीचं गणित. 1 हेक्टर म्हणजेच 2.5 एकर गुंठ्यांनुसार 100 गुंठे. आता सरकारच्या मदतीचं विश्लेषण केलं तर 100 गुंठ्यांसाठी 8,500 रुपये म्हणजेच एका गुंठ्यासाठी 85 रुपये मिळणार आहेत. या मदतीमुळे शेतकऱ्यांना प्रचंड नुकसान सहन करावं लागलं. आधी शेतकऱ्यांवर कर्जाचं ओझं असतं, त्यात तो पुन्हा कर्ज काढतो. शेतकऱ्यांचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होतं. ॲग्रोवनचे पत्रकार अनिल जाधव म्हणाले, 2022मध्ये सरकारने एक GR काढला होता. त्या GRनुसार पिकांसाठी मदत वाढवली होती, कारण निवडणुका होत्या. आता ती मदत पुन्हा कमी केली आहे. म्हणजेच मध्ये 2 वर्ष वाढीव मदत दिली, आता ती पुन्हा कमी करण्यात आली. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता जो सरकारी नियम बदललेला आहे 2023च्या निकषांनुसार पुन्हा आता याच्यामध्ये बदल करून सरकारने 15,600 रुपयां जागी म्हणजे 13,000 रुपये, 13,600 रुपयांच्या जागी आता 8,500 रुपयांची जे आहे ते एवढेच पैसे मिळणार आहेत आणि नक्कीच हा शेतकऱ्यांसाठी एक मोठा धक्कादायक निर्णय आहे. मित्रांनो, महत्त्वपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा निर्णय कसा वाटला. धन्यवाद.